हॅलो फ्रेंड्स, संगीता जाधव लाईव्ह आलेले आहे. तर हे लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत असो. आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, मी आज तुमच्याशी खूप छान गप्पा मारणार आहे. मला पटापट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, मी लाईव्हमध्ये माझ्या जीवनावरती थोडंसं काहीतरी रोज सांगणार आहे. Nirja Patil, hi hi, hello, लाईव्हमध्ये स्वागत आहे. संगीता जाधव लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय नीरजा पाटील, फक्त मराठीमध्ये कमेंट करा. अनिल देवकर मॅसेज मागे घेतला. हॅलो फ्रेंड्स, चला लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप मनापासून धन्यवाद लाईव्ह. देवकर. हॅलो, चला मराठीमध्ये कमेंट करा पटापटा. कसे आहात? मस्त. कसे आहात? थोडंफार इंग्लिश कळतं मला, तरी पण मराठीमध्ये कमेंट करा. निर्जल पट काय काय नाव आहे? निर्जा पाटील. कशा आहात? ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव पण मला थोडं कम मराठीत कमेंट केलं तर छान होईल. मला इंग्लिश जमतं, थोडंफार जमतं, जास्त जमत नाही, त्यामुळे मराठीमध्ये कमेंट करा. भूमिपूजन झालं का तुमचं? आमचं कशाचं भूमिपूजन होतं? आमचं कशाचं भूमिपूजन नव्हतं. कोण म्हटलंय आमचे भूमिपूजन आहे? आमचं कुठलंच भूमिपूजन नव्हतं. मी आवाज थोडा बंद केला होता, कारण बाहेर एक भंगारची गाडी आलेली आहे आणि ती इतके मोठ्या मोठ्याने ओरडतात की काय हेच नको. आणि रेंज नसल्यामुळे थोडंसं मी गॅलरीत बसलेले आहे. हॅलो हॅलो, आता येतोय का आवाज? निर्जला पाटील, निर्जला, आता आवाज येतोय का? हो, ते थोडंसं भंगारची गाडी आली होती बाहेर, ती खूप ओरडतात, त्यामुळे आवाज थोडा मीट केला होता. कसे आहात? लाईव्ह बद्दल स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. पट कमेंट करा, लाईक करा.
अनिल देवकर क्यू कॉम. मराठीमध्ये कमेंट करा निर्जला. चला लाईव्हला पटापटा जॉईंट व्हा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. निर्जला पाटील, पाऊस आहे का? आता पाऊस नाहीये, फक्त वातावरण पावसाचं झालेलं आहे. थोडा थोडा येतो आणि थोडा थोडा जातो. त्यामुळे आज आम्ही घरीच आहोत. पावसाचं पूर्ण झालेलं आहे वातावरण. डाखोरे, डाखोरे म्हणजे काय? हॅलो, कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अनिल डाखोरे, तुमचं आडनाव आहे का डाखोरे? सॉरी हा, अनिल डाखोरे, सॉरी सॉरी. कमेंट करा, लाईक करा. चला लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटापट लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मराठीमध्ये. आत्ता पावसाच येणारच आहे थोड्या वेळात. बाय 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 अनिलजी. चला नवीन असतील त्यांनी पटापट लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला जॉईंट व्हा. बाय नीचा पाटील. अच्छा निर्लजी, बाय बाय. जेवण झालं का तुमचं? चला मराठीमध्ये कमेंट करा पटापटा, लाईव्हला जॉईन करा.
हो झालं. अच्छा, ठीक आहे. चला पटापटा लाईव्हला जॉईन जॉईंट व्हा. चला, जे जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला अनिलजी, हो झालं, जेवण झालं. खूप छान. काय भाजी केली तुम्ही? आज आम्ही केलं होतं मिसळ पाव. तुम्ही काय केली होती भाजी? मी आत्ता थोडासा लाईव्ह बंद करत आहे, कारण पाऊस आलेला आहे. संध्याकाळी मी परत लाईव्ह येणार आहे. कारण पहा किती पावसाचं वातावरण झालेलं आहे. पूर्ण आता पाऊस ठेम ठेम. पहा कसं वातावरण झालंय बाहेर. दिसले का? खूप पाऊस पडतो आणि आता पण येणार आहे पाऊस. आता चालूच होणार आहे पाऊस.